सर्वांना नमस्कार. D M reality check या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. अर्थात मी दामू मोळे सर. आनंदाची बातमी ही आहे की आपल्या या D M reality check या यूट्यूब चॅनलचे सात हजार प्लस सबस्क्रायबर झालेले आहेत आणि हे तुमचं प्रेम आहे मित्रांनो. आणि आपण आजचा व्हिडिओ हा घेऊन आलेलो आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अकरा महिन्याच्या करार तत्वावरती जे प्रशिक्षणार्थी घेतले होते त्यांच्या संदर्भामध्ये एक पत्र त्या ठिकाणी व्हायरल झालेला आहे. तो नेमका विषय काय आहे तो आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, युवा प्रशिक्षण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे त्या उमेदवारांची मागणी या ठिकाणी पुढे आलेली आहे. मागणी छत्रपती संभाजीनगर येथील कौशल्य विकास केंद्राच्या वतीने शिफारस करण्यात आलेली आहे. म्हणजे उमेदवारांनी पहिली मागणी केलेली आहे आणि त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील कौशल्य विकास केंद्राने ही विभागीय आयुक्तांना शिफारस केलेली आहे. मागणी काय आहे या युवा प्रशिक्षणार्थींची, यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की अकरा महिने पूर्ण झालेल्यांना, म्हणजे ज्यांची जे प्रशिक्षणार्थ्यांना अकरा महिने पूर्ण झालेले आहेत त्यांना अंशकालीन कर्मचारी म्हणून नियुक्ती मिळावी. म्हणजे अंशकालीन जे seven percent sorry ten percent reservation मिळतं त्या रिझर्वेशनचा आम्हाला लाभ मिळावा आणि तो लाभ आता दोन हजार पंचवीस ची जी शिक्षक भरती प्रक्रिया होणार आहे त्या भरती प्रक्रियेमध्ये आम्हाला दहा टक्के अंशकालीन कर्मचाऱ्याचे आरक्षण लागू करावं असं या ठिकाणी त्यांची मूळ मागणी आहे. आणि सद्यस्थितीमध्ये हे निवेदन छत्रपती संभाजीनगर येथील कौशल्य विकास केंद्रावरती जरी आलं तरी ते विभागीय आयुक्तांना सादर करण्यात आलेलं आहे. हा विषय छत्रपती संभाजीनगर येथील कौशल्य विकास केंद्राचा किंवा त्यांच्या अखत्यारीत येत नाही. हा धोरणात्मक निर्णय आहे. शेवटी रिझर्वेशन द्यायचं आहे. त्या दहा टक्के रिझर्वेशन मध्ये अंशकालीन मध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना समाविष्ट करायचं आहे. तर हा विषय का खालच्या स्तरावरचा नाही, हा मंत्रालय स्तरावरचा विषय आहे की ज्यामध्ये हे रिझर्वेशन दहा टक्के अंशकालीन आहे त्यामध्ये समाविष्ट करायचा असेल युवा प्रशिक्षणार्थी यांना तर या ठिकाणी हा धोरणात्मक निर्णय आहे म्हणून कळवलेला आहे त्यांना आणि हे पत्र पुढे पाठवलेलं आहे. मित्रांनो, हा सरळ विषय काय आहे तर मुख्यमंत्री कार्य मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी जे आहेत त्यांनी एक मागणी केलेली आहे, आम्हाला दहा टक्के जे अंशकालीन कर्मचारी म्हणून आरक्षण आहे त्यामध्ये समाविष्ट करण्यात यावं आणि त्याचा लाभ म्हणजे जे शिक्षक आहेत त्यांनी तर त्याचा लाभ हा दोन हजार पंचवीसच्या शिक्षक भरतीमध्ये मिळावा असा सर्रास आहे. आणि यामध्ये जिथे पत्र दिलेलं आहे त्यांच्याकडे हा अधिकार नाहीये. शेवटी हा धोरणात्मक निर्णय आहे आणि म्हणून त्यांनी पत्र पुढे पाठवलेलं आहे. शेवटी हा विषय पुन्हा विभागीय आयुक्त, विभागीय आयुक्तांकडून हा विषय पुन्हा जाईल मंत्रालय स्तरावर आणि शेवटी हा मंत्रालय स्तरावरती होणारा विषय आहे. त्यांना दहा टक्के अंशकालीन कर्मचाऱ्यांमध्ये समाविष्ट करायचं की नाही करायचं, पण त्याच्यावरती खूप शक्यता मतमतांतरे ग्रुपला होत आहेत. शेवटी एखादा विषय आला की त्याच्यावरती मतं आणि मतांतर होतात. तर हा विषय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींच्या बाबतीमध्ये आहे. जर त्यांना हे रिझर्वेशन मध्ये दहा टक्के रिझर्वेशन मध्ये जर संधी मिळाली तर त्या ठिकाणी त्यांना लाभ होऊ शकतो. शेवटी हा शासनाचा धोरणात्मक निर्णय आहे, अजून निर्णय झालेला नाही. दुसरा विषय आपल्या या व्हिडिओचा आहे, केंद्रप्रमुख परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे की मागे हायकोर्टमध्ये काही याचिका होत्या आणि त्यानंतर मग ज्या परीक्षा जी काही प्रलंबित होती किंवा जी वेळापत्रकामध्ये होती ती झालेली नाहीये आणि मग केंद्रप्रमुख परीक्षेचं वेळापत्रक कधी येईल, परीक्षा कधी होईल या बाबतीमध्ये ही काही शिक्षकांची विचारणा होत होती. आता त्यांचं ज्या आयुक्त आहेत परीक्षा परिषदेच्या त्यांनी संकेतस्थळावरती प्रेस नोट टाकलेले आहे, त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये, या दोन दिवसामध्ये तीन सत्रामध्ये ही परीक्षा आयोजित केली जाणार आहे. प्रवेशपत्र तुमच्या लॉग इनला मिळणार आहे आणि त्यामुळे केंद्रप्रमुख परीक्षेसाठी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनी पुन्हा एकदा किंबहुना परीक्षेला सुरुवात केलेलीच आहे. पण जे ज्यांना वाटत होतं की परीक्षा होईल नाही होईल, तर आता या ठिकाणी वेळापत्रक आलेलं आहे. तुम्ही पुन्हा एकदा जोमाने कामाला लाग लागावं. या महिन्याचे काही दिवस तुमच्या हातामध्ये आहेत. तुम्ही थोडंसं रिव्हिजन बाकी असेल तर त्या ठिकाणी रिव्हिजन करून घ्या. तुमचे प्रवेशपत्र तुमच्या ऑनलाईन वरती आलेले दिसतील. आणि दुस तिसरा विषय हा आहे की सीटीईटीच्या बाबतीमध्ये जी फेब्रुवारीमध्ये आठ फेब्रुवारीला जी सीटीईटीची एक्झाम आहे तर त्या सीटीईटी एक्झामचं सिटी जे आहे ते अलॉट झालेलं आहे. तुम्ही तुमचा लॉग इन I D वापरून त्या ठिकाणी तुम्हाला कुठल्या सिटीमध्ये सेंटर मिळालेलं आहे, ते सिटी मिळालेलं आहे ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जेणेकरून तुम्हाला परीक्षेसाठी ही अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. तर छोटासा व्हिडिओ आहे, अत्यंत महत्त्वाचा विषय हाच होता की युवा प्रशिक्षणार्थी यांची मागणी आणि त्यावरती काय होणार हे. दुसरी गोष्ट केंद्र प्रमुखांच्या परीक्षेच्या बाबतीमध्ये विचारणा होत होती, ते वेळापत्रक आलेलं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सीटीईटीच्या बाबतीमध्ये सिटी अलॉट झालेले आहे, तुम्ही एकदा अवश्य बघा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. सात हजार आपले सबस्क्रायबर झालेले आहेत. तुमचं प्रेम असंच ठेवा. आपण थांबूया. धन्यवाद.
Audio Jungle.